रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी वसई माणिकपूर येथील समाज उन्नती मंडळ सभागृह ह्या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघ ह्यांचा 18वा वर्धापन दिन व पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केला होता. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पालघर जिल्ह्यात वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार व पुरस्कार देण्यात आला. आता सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेणारे वसई विरार महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री अनिलराज रोकडे ह्यांच्याकडून आजच्या ह्या कार्यक्रमाबाबत जाणून घेऊया. तर आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत श्री अनिलराज रोकडे साहेब. हे आपल्याला काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर, नमस्कार.
नमस्कार. तुमचं मी सर्वाधिक कौतुक करतो की तुम्ही खूप जिव्हाळ्याने हा कार्यक्रम शूट केला आणि सर्व या कार्यक्रमाचे काही घटक महत्त्वाचे आणि कार्यक्रमाशी निगडीत सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करून तुम्ही वसईच्या श्रोत्यांसाठी, प्रेक्षकांसाठी एक स्वतंत्र कार्यक्रम तयार करीत आहात. त्यासाठी तुमचे मी आधी आभार मानतो. असं आहे की वसई विरार महानगर पत्रकार संघटना ही आमची स्वतंत्र आपली वसईतली संघटना आहे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघटना ही संस्थापक अध्यक्ष एकनाथ बिरवटकर साहेबांची ही राज्यस्तरावर काम करणारी एक संघटना आहे. तिचा वर्धापन दिन हा होता 18वा आणि विविध शहरांमध्ये, विविध मोठ्या महानगरांमध्ये दरवर्षी वेगवेगळी जागा बदलून बिरवटकर आपले कार्यक्रम सादर करत असतात. गेल्या वर्षभरापासून त्यांनी मला सांगितलं होतं की तुमच्या वसईत एखादा कार्यक्रम घेऊया का. मी विचार केला की आपली वसई येथे ख्यातनाम पत्रकारांची आणि खूप मोठ्या लेखक साहित्यिकांची परंपरा आपल्या वसईमध्ये आहे आणि बिरवटकरांच्या संस्थेचं उद्दिष्ट आणि आपल्याकडे असलेली गुणवत्ता ही जर त्या निमित्ताने मंचावर एका नव्या रूपात मांडता येणार असेल तर का नको आपण असा कार्यक्रम येथे घेऊया. आणि बिरवटकरांनी मला अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आणि केवळ आणि केवळ या उद्देशाने की आपल्या परिसरातील पालघर जिल्हा, प्रामुख्याने आपल्या वसईतील काही मान्यवर लेखक, कवींना, सामाजिक कार्यकर्त्यांना ख्यातनाम पत्रकारांना जे खूप चांगलं काम करून आहेत, स्थानिक दैनिकं आपली असतात की स्थानिक दैनिक चालवणं ही तारेवरची कसरत असते आणि 5-6 स्थानिक दैनिकं खूप चांगल्या पद्धतीने वसईत काम करतायत, त्यांच्या संपादकांना या निमित्ताने का आपण गौरवित करू नये असा एक विचार मनाशी आला आणि असा कार्यक्रम घ्यायचा आम्ही ठरवलं. कार्यक्रम म्हटलं की खर्च अपेक्षित असतो. बिरवटकरांची संस्था काही उत्पन्न किंवा काही असं त्या सोर्स असा अशा संस्थांना नसतो. मग कार्यक्रमासाठी आम्ही आमच्या पत्रकार संघासाठी किंवा पत्रकार आणि लेखक साहित्यिक उपक्रमांसाठी नेहमीच सहाय्याला आघाडीवर असलेली आपली वसईतील बॅसिन कॅथोलिक सहकारी कोऑपरेटिव्ह बँक, जिने शेड्यूल दर्जा प्राप्त केलेला आहे, आंतरराज्य स्वरूपाचं त्यांच्याकडे आता परवाना आलेला आहे आणि मल्टीस्टेट स्वरूपाची कामगिरी आता आपली बॅसिन कॅथलिक बँक करणार आहे. तर ही बँक आम्हाला नेहमीच सहकार्य करत असते. तिचे तरुण तडफदार आमचे धडाडीचे चेअरमन बॅनॉल डायस सर, त्यांना मी भेटलो, काही संचालकांना विनंती केली की असा असा एक मोठा कार्यक्रम आपण वसईत घेतोय, तर आपलं सहकार्य मिळालं तर बरं होईल. त्या सर्वांनीच संचालक मंडळाने आम्हाला सहकार्य करण्याचा निर्णय घेतला. तसंच आमचे डॉक्टर शिरीषकर आहेत, विजय शिरीषकर, काही अजून 2-3 मित्र आहेत की त्यांनी गरज पडेल तसं सहाय्य करू म्हणून आम्हाला आश्वासन दिलं. आपल्या ज्येष्ठ चरित्रकार वीणाताई गवाणकर आहेत, आमचे स्नेही प्राध्यापक मॅक्सवेल लोपिस आहेत. या मोठ्या हस्तींनी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी आणि प्रमुख पाहुणे म्हणून यायचं मान्य केलं. आमचे लोकप्रिय खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब आहेत, आमचे तरुण आमदार मित्र राजेश पाटील साहेब आहेत, यांनीसुद्धा कार्यक्रमाला यायला मान्य केलं आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम आज उभा राहिला. मला आनंद वाटतो की आमच्या अनेक ख्यातनाम साहित्यिकांना, लेखकांना, पत्रकारांना आणि त्याचबरोबर खूप चांगलं समाजात काम करीत असलेल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांना आज पुरस्काराने त्यांचा गौरव झाला. समाजोन्नती सभागृह तुम्ही पाहिलं असेल मगाशी की तुडुंब भरलं होतं, काही लोकांना उभं राहायला जागा नव्हती. तर असं वसईकरांनी हा कार्यक्रम उचलून धरला. तुम्ही माध्यमांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला आणि एक समाधान वाटलं की एक चांगला उपक्रम, एक चांगला साहित्यिक आणि पत्रकारितेशी निगडीत कार्यक्रम आपण वसईत देऊ शकलो, याचा एक आनंद आहे.
सर धन्यवाद.